निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
काही शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे तेवीस रुपये सत्याहत्तर रुपये असे पीक विमा आल्याची बातमी या ठिकाणी दाखवण्यात आली. ती खऱ्या अर्थानं बातमी पूर्णपणानं चुकीची असं म्हणणार नाही, पण पूर्ण बातमी जर दाखवली असती तर नेमकं त्या शेतकऱ्याला किती पैसे मिळाले हे आपल्याला कळालं असतं. वैजापूरच्या त्या दोन शेतकऱ्याच्या बाबतीत त्या शेतकऱ्यांनी पीक विमा तीन वेगवेगळ्या पिकाचा भरला, त्यात मका होती, सोयाबीन होता आणि कापूस होता. मका, सोयाबीन सोयाबीन आणि कापसाचे त्याला अंतरिम जे काय मिळायचे ते तेरा हजार रुपयाच्या वर मिळायचे आणि तिन्ही अकाउंट वेगवेगळे होते. मक्याच्या बाबतीत सुद्धा त्याला अंतरिम चोवीसशे रुपये मिळाले, पण अंतिम कापणी प्रयोगानंतर त्याच्या नुकसानीमध्ये फक्त सव्वीसशे रुपयाचं नुकसान झालं, तर राहिलेली रक्कम ही दोनशे रुपये म्हणजे एकशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव रुपये देण्यात आली. म्हणजे एकूण त्या दोन्हीही शेतकऱ्याच्या खात्यावर सोळा हजार सतरा हजार तीन रुपयामध्ये त्यांना एवढा पीक विमा मिळालेला आहे. त्यामुळे ती बातमी पूर्णतः खोटी आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनात सरकारच्या प्रती, कृषी विभागाच्या प्रती एक वेगळा भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न कृपा करून वाहिन्यांनी या ठिकाणी थांबवावा ही माझी हात जोडून विनंती आहे.
तेलंगणा सरकार एक मिनिट, एक हजार रुपये लागतात अकाउंटमध्ये तेव्हा.
नाही, एक एक मिनिट आपल्यालाही सांगतो, पुन्हा आपलाही गैरसमज या ठिकाणी की तुमच्या अकाउंटला जर ऑलरेडी तेरा हजार रुपये गेले, तुमच्या अकाउंटला जर ऑलरेडी मक्याचे चोवीसशे रुपये गेले, तुमच्या अकाउंटला सोयाबीनचे साडेसात हजार रुपये जर अगोदरच गेले, तर राहिलेली जी अंतिम कापणी प्रयोगानंतरची फरक रक्कम आहे ती दुसऱ्या अकाउंटला गेलेली आहे. ती अकाउंटला राहिलेली रक्कम जर दोनशे असेल तर ती दोनशेच आहे, पण टोटल रक्कम किती शेतकऱ्याला गेली आहे ते पाहणं महत्वाचं आहे. तर ती टोटल रक्कम शेतकऱ्याला पंधरा हजार रुपयाच्या खाली नाही, दोन्ही शेतकऱ्याला ही जबाबदारीपूर्वक सांगतो.
असताना कर्जमाफीचा लाभ मिळालेला नाही. त्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदानाची रक्कम अद्याप मिळालेली नाही.
या या वीस जुलै पर्यंत प्रोत्साहनपर जी शेतकऱ्यांची अनुदानाची रक्कम राहिलेली आहे, या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनानंतर वीस जुलै पर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल.
शेतकऱ्यांना.
आजच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काय असेल?
आता ते अर्थसंकल्प होईपर्यंत आपण वाट पाहिली तर नक्कीच मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांसाठी फायद्याचं
रोहित पवार म्हणाले
दूध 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 उत्पादक कुठेतरी आता
काय की नेमकी घटना काय झाली आहे ही माहिती माध्यमांनी अतिशय व्यवस्थित प्रमाण माहिती घ्यायला. माध्यमांच्या प्रतिनिधीला सुद्धा त्या ठिकाणी मारहाण झाली. रात्री त्यांची गाडी फोडून त्यांना मारहाण केली, ती ती सुद्धा कोणी केली आहे याबाबतही आपण माहिती घ्या. माझी जिल्ह्यातल्या सर्व जनतेला विनंती आहे, काल रात्रीचा प्रकार जो झाला तो ओबीसीचे नेते माननीय लक्ष्मण हाके आणि माननीय वाघमारे हे त्या मार्गाने भगवानगडाला दर्शनाला जाणार होते. तो मार्ग मातुरीहून जाणार होता. मा त्या मार्गावरून जाणाऱ्या वाहनावरती अगोदर दगडफेक झाली आणि ती दगडफेक झाल्यानंतर त्याचा ऍक्शनची काही रिॲक्शन झाली, पण त्या ठिकाणी दोन्हीही समाज बांधवांना मी स्वतः फोनवरती, स्पीकर फोनवरती जिथं जिथं जमाव जमला होता आणि पोलीस प्रशासनाला पाठवून आज त्या ठिकाणी पूर्णपणानं शांतता आहे. आणि कृपा करून माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की बीड जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवण घालून दिली आहे. आपला गावगाडा ह्या अठरा पगड जाती धर्माचा अतिशय आनंदाने गुणागोविंदाने सगळ्याच्या सुखादुःखात एकत्र राहतो. हा गावगाडा आणि हा सामाजिक सालोखा आपण सर्वांनीच मिळून टिकवायची गरज आहे. हे एका समाजाची जबाबदारी नाही, पालकमंत्री म्हणून माझी नाही, कुठल्या लोकप्रतिनिधीची नाही, तर महाराष्ट्राचा एक सुजाण नागरिक नागरिक जो कुठल्याही जातीचा असो, त्या जातीच्या नागरिकांनी आपली जात जी कधी जातच नाही ती विसरून आज सामाजिक सलोखा निर्माण ठेवणं गरजेचं आहे. बीडमध्ये आता पूर्ण परिस्थिती नियंत्रणाखाली आहे. पोलीस प्रशासन जे कोण चुकलं असेल त्या चुकलेल्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करतात.
यामागे काही राजकीय हस्तक्षेप दिसतो का तुम्हाला?
आंतरराष्ट्रीय नेते रोहित पवारांना एवढंच सांगायचं आहे की रोज उठून एवढे आमदार संपर्कात आहेत, एवढे आमदार संपर्कात आहेत हे सांगण्यापेक्षा त्या आमदारांचे म्हणजे आमच्या सोबत असणाऱ्या आमदारांचे नावं त्यांनी एकदा सांगा, नाहीतर नाहीतर तुम्ही कुणाकुणाच्या संपर्कात आहात हे सुद्धा एक दिवस माध्यमांच्या समोर येईल. आणि उद्या असंख्य अन्याय दादांनी सहन केले, अजित दादांनी, पण तुमच्यावर एक जर अन्याय सहन केला तर तुम्ही कुठल्या पक्षात जाल हे सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणानं उद्या आम्हाला माध्यमांच्या समोर येऊन सांगावं लागेल. दुर्दैव आहे की आदरणीय पवार साहेबांचे ते नातू आहेत आणि मी स्वतः त्यांना गहुंजेच्या स्टेडियमला महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं गहुंजेचं स्टेडियम, त्या स्टेडियमला एक वर्षापूर्वी स्वतः पत्र देऊन आम्ही एकत्र असताना विनंती केली होती की गहुंजेच्या स्टेडियमला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं नाव द्यावं. पण आजपर्यंत त्यांचं आपल्या आजोबावर किती प्रेम आहे हे सुद्धा आज सांगण्याची या ठिकाणी गरज आहे. आमच्या सोबत असलेला एकही आमदार कुठलाही त्यांच्या संपर्कात तर सोडाच, पण त्यांच्या सहित असंख्य जण कुणाकुणाच्या संपर्कात आहेत हे येणाऱ्या काळात तुम्हाला सुद्धा. आणि दादांनी सांगितलंय की प्रवक्त्यांनी काय बोललं पाहिजे काय नाही. इथं अमोल मिटकरी जे काय बोलले हे तुमच्या सांगण्यावरून मला या ठिकाणी कळतंय, पण माझं या ठिकाणी बीडच्या इलेक्शनच्या बाबतीत कुणीही बोलू नये. बीडमध्ये काय झालंय, तो निवडणूक ही पक्ष एक पक्ष एक पक्षाच्या विरोधात लढत होता का नेमकं काय होतं हे तुम्हालाही सगळ्या समा म्हणजे माध्यमांना माहिती आहे. त्यामुळे बीडची निवडणूक ही अतिशय वेगळ्या परिस्थितीत झाली. अतिशय अल्पमताने आम्ही पराभूत झालो. त्या बाबतीत आम्ही स्वतः आमचं मी महायुती म्हणून आत्मपरीक्षण सर्वजण करतोय आणि येणारी प्रत्येक निवडणूक बीडचीच नाही तर महाराष्ट्रातली महायुती जिंकणार.
शिंदेच्या शिवसेनेने
भाजपचे कार्यकर्ते अजित पवार नको असं म्हणतायत सातत्यानं आणि टीका जी आहे,
तेलंगणा सरकारनं दोन लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये राज्य
ऑडिओ क्लिप पण कारवाई झाली.
भाषा कुठेतरी घसरत चाललेली आहे.
नाही, नेमकं कुठल्या कुणाच्या प्रकरणात
तेलंगणा सरकारनं दोन लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज.
या ठिकाणी कर्जमाफी झाली, त्याच्या अगोदर दोन हजार सतराला एकदा झाली, म्हणजे मधल्या सतरा पासून ते चोवीस पर्यंत दोन कर्जमाफी या ठिकाणी या महाराष्ट्रात झालेल्या आहेत. आता सुद्धा असं वाटतं की या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्यांना अगोदर कर्ज आपण मिळवून द्यावं. आता कर्ज मिळवून देण्याची गरज आहे. शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही ही शेतकऱ्यांची ओरड आहे. तिथं कुठंतरी शासनाने आणि पूर्णपणाने प्रयत्न करून कर्ज मिळवून देण्याची जबाबदारी आहे. कर्जमाफी देण्याच्या बाबतीत मी कृषी विभागाचा मंत्री म्हणून नक्की सकारात्मक आहे, पण एकूण सरकारची सगळी परिस्थिती सुद्धा आणि योग्य वेळ सुद्धा या ठिकाणी पाहिजे.
मराठवाड्यामध्ये.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.